आणि आता बातमी बीडमधून. बीडमध्ये कराड समर्थक आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन करण्यात आलंय. केज तालुक्यातील राजेगाव चौकामधली ही घटना आपल्या समोर येते. वाल्मिक कराडवरील गुन्हे मागे घेण्याची मागणी या आंदोलकांनी केली आहे. बीडमध्ये कराड समर्थक पुन्हा एकदा आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. पाण्याच्या टाकीवर चढून त्यांनी आंदोलन केलं. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आमचे प्रतिनिधी उद्धव मोरे बीडहून आपल्या संपर्कात आहेत. उद्धव, ही एकूणच काय घटना आहे? कारण ज्या दिवशी वाल्मिक कराड याला शिक्षा झाली होती म्हणूया आपण, त्यावेळेला त्याही वेळेला अशा पद्धतीचं आंदोलन करण्यात आलं होतं. त्याच्या पांगरी या मूळ गावामध्ये सुद्धा अशा पद्धतीचं आंदोलन करण्यात आलं होतं. आज या संपूर्ण घटनेच्या पाठीमागचं कारण काय सांगितलं जात आहे, काय मागणी आहे?
नक्कीच प्रशांत सर, राजेगाव चौकातली ही पाण्याची टाकी आहे आणि ज्या ठिकाणी नानासाहेब चौरे नावाचा तरुण जे आहे ते टाकीवर चढलेला आहे आणि वाल्मिक कराड यांच्यावर जो मकोका अंतर्गत कारवाई झालेली आहे आणि जे गुन्हे दाखल झाले ते कुठे ना कुठे खोटे आहेत आणि ते मागे घेण्याची मागणी या तरुणांनी केली. आता घटनास्थळी या ठिकाणी पोलीस देखील दाखल झालेले आहेत.
जी
या सगळ्या तरुणांना आवाहन पोलिसांकडून करण्यात येते की खाली उतरा, तुमच्या जीविताला या सगळ्या टाकीवर चढल्यामुळे धोका होईल. मात्र तरुण जो आहे तो पाण्याच्या टाकीच्या शिडीवर येऊन बसलेला आहे आणि तो कुणाचंही ऐकत नसल्याचे या ठिकाणची सध्याची परिस्थिती आहे.
जी
एकंदरीत आपण बघितलं तर वाल्मिक कराड यांच्यावर कारवाईचा फास आवळताच त्यांचे समर्थक जे आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आक्रमक झाल्याचे आपल्याला पाहायला मिळत होते आणि आज देखील हा तरुण जो आहे तो पाण्याच्या टाकीवर बसून वाल्मिक कराड यांच्यावरचे खोटे गुन्हे मागे घेण्याचे
उद्धव, किती काळ हा तरुण त्या ठिकाणी आहे आणि त्याला खाली उतरवण्यासाठी पोलीस प्रशासन म्हणा किंवा त्या संदर्भातले स्थानिक नागरिक असतील म्हणा किंवा इतर कोणी काही प्रयत्न करतायत का? आणि हा तरुण त्याचं जे म्हणणं आहे त्या संदर्भात पोलिसांनी काही पावलं उचलली आहेत का?
हे 2 ते 2.5 तासापासून हा तरुण जे आहे ते पाण्याच्या टाकीवर चढलेला आहे आणि त्याला उतरण्याचं आव्हान जे आहे ते पोलीस सातत्याने करतायत. ग्रामस्थ त्या ठिकाणी जमा झालेले आहेत.
जी,
मात्र हा तरुण कुणाचंही ऐकत नसल्याची स्थिती सध्या परिस्थिती त्या ठिकाणची आहे. प्रशांत सर,
या संदर्भात पोलिसांशी आपलं काही बोलणं झालंय का? आपण तिथपर्यंत पोहोचू शकलाय का? आणि ह्याला खाली उतरवण्यासाठी म्हणून काही वेगळे प्रयत्न केले जात आहेत का?
नक्कीच त्याला खाली उतरवण्यासाठी जे आहे ते आता पोलिसांनी वेगवेगळे प्लॅन तयार केले आहेत आणि लवकरच पोलिसांचं माझं बोलणं झालंय फोनद्वारे, ते म्हणजे लवकरच या तरुणाला जे आहे ते आम्ही टाकीच्या खाली उतरू आणि सुखरूपरित्या याला उतरवायचं आहे.
जी
त्याच्यामुळं काही वेळामध्ये जे आहे ते पोलीस त्यांचा जे त्यांनी प्लॅन तयार केले त्या पद्धतीने त्या तरुणाला खाली उतरवण्यासाठी प्रयत्न करणार आहेत.
जी जी धन्यवाद उद्धव आपण दिलेल्या विस्तृत माहितीसाठी.